तुम्हाला माजी मंत्री आमदार ओळखता येत नाही तुम्हाला? काय? काल दुपारी दरेगावावरून ते मुंबईत आले, मी औरंगाबादला होतो. त्यावेळी आज मुंबईत आल्याबरोबर तब्येतीची चौकशी करण्यासाठी मी भेटण्यासाठी आलो होतो. अजूनही तब्येतीचं संपूर्ण ट्रीटमेंट चालू आहे, त्यामुळे नाही डॉक्टर वगैरे आता ऑब्झर्वेशन चाचण्या आता होते डॉक्टर, पण न भेटता मी यांना डॉक्टर शिंदे त्यांना भेटलो, श्रीकांत शिंदे साहेबांना, आणि निघालो. तब्येतीची ठीक आहे एकदम. काय
आज आराम करणार दिवसभर असं कसं सर?
हा हा नाही, आराम करावा लागेल आजचा दिवस.
त्या बैठका होत्या महायुती बरोबर होत्या काही
नाही नाही ते काय मला काही कल्पना नाही. कसल्याही बैठका नव्हत्या, आमदार बिमदार काही आपल्या बैठका नव्हत्या. त्यामुळे मला आता एका पीएने सांगितलं की कोणीतरी टीव्हीवाले असे चालवत आहेत की आमदारांची <clears throat> बैठक बोलावली. काहीच बैठक नाहीये.
सर सर अं, एक सर्वांचं लक्ष लागलं खाते वाटपाकडे. तुम्ही एक सिनियर नेते आहात, काय कसं काय होणार पुढे?
नाही, ते सगळं सर्वस्वी अधिकार आदरणीय एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री यांचे आहेत आणि ते जे ठरवतील ते शंभर टक्के सर्वांना सर्व मान्य.
मुख्यमंत्रीचा मुख्यमंत्रीचा दावा अजून सोडले अजूनही आपला आहे कसं?
आता ते
गृह खातं गृह खातं सर, गृह खातं गृह खातं गृह
तुम्ही आता आतमध्ये भेटलेत आणि अजित अजित पवार जे दिल्लीला.
नाही, ते आम्ही त्या प्रोसेसमध्येच नसल्यामुळे काय बोलणार त्याच्या, आम्ही कोणीच त्या प्रोसेसमध्ये नाही. सर्वस्वी सर्व अधिकार आदरणीय मुख्यमंत्र्यांना आम्ही दिलेले आहेत. तो ते जे निर्णय घेतील ते शिरसावंद्य, एवढा सगळ्या आमदारांचा क्लिअर कट म्हणणं आहे. धन्यवाद.